नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी जाहीर करण्यात आला. या प्रसंगी हिंगोली लोकसभेचे उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांचा विजय निश्चित झाल्याने संपूर्ण हिमायतनगर शहरामध्ये आनंदाचे वातावरण होते. याच प्रसंगी माननीय रफिक सेठ तथा काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक उपजिल्हा अध्यक्ष फिरोज खान यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली भव्य रॅलीचा अ, भव्य रॅली काढण्यात आली हिमायतनगर शहरामध्ये. या प्रसंगी रफिक सेठ, फिरोज खान, बाकीभाई आदी सामाजिक कार्यकर्ते, कुणाल राठोड तथा पत्रकार बांधव मन्नान पत्रकार शेख मुजम्मिल व आदी सामाजिक कार्यकर्ते तथा राजकीय कार्यकर्ते व हिमायतनगर शहरातील नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. या अनुषंगाने फिरोज खान यांनी असे म्हटले की हा विजय महाराष्ट्रातील सर्वात मोठा विजय अ, अ, निश्चित झाला आहे आणि या विजयाने संपूर्ण देशातील मोदी सत्ता ही देशाबाहेर निघून स अ, इंडिया अलायन्सची सत्ता भारत देशात पुन्हा परत येईल व मोदी हा सत्तेवरून हटे निघून जाईल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. या प्रसंगी रफिक सेठ तथा किंग मेकर ठरलेले माननीय माधवराव पाटील जवळगावकर यांच्याही फोटोचा अ, फोटो हातात घेऊन अ, सामाजिक कार्यकर्त्यांनी व तथा रफिक सेठ यांनी जनतेला दाखवून दिले की हिंगोली लोकसभेत नव्हे तर संपूर्ण भारत महाराष्ट्रामध्येही माधवराव पाटील जवळगावकर यांचा ठसा मोर्तब आहे व हिमायतनगर शहरातील संपूर्ण सामाजिक कार्यकर्ते तथा राजकीय कार्यकर्ते हे माधवराव पाटील जवळगावकर यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस पार्टीच्या शेवटपर्यंत समर्थनात.